नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फार जवळ आलेली आहेत. या दृष्टीनं एक शेवटची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. आपलं ऑनलाईन आणि रेकॉर्डेड बॅचेस आहेत, त्या अनुषंगाने मी तुमच्यासमोर येतो आहे. जे विद्यार्थी या ठिकाणी B Com part one, part two आणि part three, N E P, C B C S आणि ओल्ड पॅटर्न म्हणजे जुनी पद्धत, यामध्ये तुम्ही बॅकलॉग किंवा रेग्युलरचे विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जवळ आलेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा अकाउंट या विषयामध्ये किंवा स्टॅटिस्टिक या विषयामध्ये परीक्षेला जाताना अडचण निर्माण होते. त्या अनुषंगाने आपण ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यासोबत खाली पण दिलेली आहे. बघा, हे आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेस. हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला हे जे वरचे कोर्स दिलेले आहेत, B Com part one semester first, second, B Com part two semester three and four, B Com part three semester five, यासोबत all other old and C B C S जे काही तुमचे कोर्सेस आहेत, income tax, management accounting, corporate accounting, statistic, या सर्व कोर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहेत. सध्या पन्नास टक्के ऑफमध्ये सगळे कोर्स आपण दिलेले आहेत. नवरात्राच्या अनुषंगाने सर्व कोर्सवर आपण पन्नास टक्के सूट दिलेली, त्यामुळं एक शेवटची संधी म्हणून तुमच्यापर्यंत आहे. अजून वेळ गेलेली नाही. अजून तुम्ही कोर्स घेऊन जर पंधरा वीस दिवस तुमच्याकडे असतील, आठ दिवस जरी असतील आणि तुम्ही त्यापैकी अर्धे जर युनिट व्यवस्थित करून गेला तर तुमचा विषय चांगल्या पद्धतीनं निघू शकतो. त्यामुळं नक्की या ठिकाणी ॲप्लिकेशन जो आहे हा ॲप्लिकेशन डाउनलोड करा नवदीप कॉमर्स क्लासेस प्ले स्टोअरवरती जाऊन आणि तिथून कोर्स खरेदी करा. किंवा तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करताना जर अडचण असेल तर रेकॉर्डेड बॅच स्टार्टेडच्या खाली माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा, या नंबरवरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता हे बॅचेस कोणासाठी आहेत? जे विद्यार्थी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत B Com first year, second आणि फायनल इयर, त्यासोबत एम कॉमला आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे कोर्सेस अवेलेबल आहेत. त्यामुळं एक शेवटची संधी म्हणून तुमच्यापर्यंत आहे. वेळ गेल्यानंतर परत बॅकलॉगला तुम्ही परीक्षा फी भरून परत तुम्ही परीक्षा देता, त्यापेक्षा आत्ताच तुम्ही थोडेफार कोर्स घेऊन व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचा विषय या ठिकाणी राहत नाही, बऱ्यापैकी तो निघतो. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा किंवा व्हॉट्सअप नंबर आहे यावर तुम्ही संपर्क साधू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी आपण थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.